आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नायलॉन मांजाने आणखी एका तरुणाचा गळा कापल्याची दुर्दैवी घटना नाशिक जिल्ह्यातील येवला येथे घडली. दिनांक नऊ जानेवारी रोजी नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष अठरा, राहणार वडगाव, हा पैठणी कारागीर असून तो आपल्या कामावर येण्यासाठी वडगाव वरून येवल्याकडे आपल्या दुचाकीवरून निघाला असता त्याला रस्त्यामध्ये नायलॉन दोरा गळाला अटकल्याने गळ्याला दहा ते बारा व हाताला असे वीस टाके पडले आहे. मोरे हा एका खासगी रुग्णालयात उपचार घेत असून डॉक्टर नजर ठेवून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. गेल्या महिनाभरात लहान मुले व वृद्ध तरुण यांचे गळे कापण्याचे प्रमाण वाढतच आहे. अनेकांचे गळे कापले गेले व हातालाही मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहे. आजवर पन्नास पर्यंत टाके पेशंटला टाकण्यात आलेले आहेत. याबाबत येवला नगरपालिका व येवला पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात कामाला लागल्या असून नायलॉन मांजा विकणारे यांच्यावर कारवाई झाली आहे. लहान मुलांच्या हातात नायलॉन मांजा दिसला तरीही त्यांच्या वडिलांवर कारवाई होणार आहे. याबाबतची माहिती येवला प्रांत व पोलीस अधिकारी यांनी दिली आहे. नायलॉन मांजा न वापरण्यासाठी येवला शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
अ, अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, नरेंद्र सुनील मोरे, वयवर्ष अठरा, हा तरुण अ, येवल्याकडे येत असताना अ, रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी दहा टाके पडलेले असून हा, उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाके पडलेले आहेत. तर अ, त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नायलॉन नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.